कोणत्या लोकांना जीवनाचा आनंद कधीच घेता येत नाही? चला तर बघूया. काही लोक असे असतात जे आयुष्यात सगळं मिळालं असतं, पैसा, नाती, प्रतिष्ठा, पण तरीही त्यांचं मन कधीच समाधानी नसतं. का? कारण ते जीवन जगत नाहीत, फक्त तक्रारी करत राहतात. जे सतत तक्रार करतात हे लोक काहीही झालं तरी समाधानी राहत नाहीत. एखादं चांगलं घडलं तरी त्यात काहीतरी कमी शोधतात. त्यांना पाऊस हवा असतो आणि पडला तर चिखलाची तक्रार. हे लोक आनंद शोधत नाहीत, ते फक्त दोष शोधतात. जे सतत तुलना करतात, दुसऱ्यांचं आयुष्य बघून स्वतःला कमी समजणं, ही सवयच आनंदाची शत्रू आहे. त्याच्याकडे बघ, तिचं घर बघ, त्याचा फोन बघ. ही तुलना आपल्याला आपल्या जीवनाची किंमत समजून देत नाही. ज्यांचं लक्ष नेहमी दुसऱ्याच्या वाट्याला असतं त्यांना स्वतःच्या आनंदाची चव कधीच कळत नाही. जे सतत लोक काय म्हणतील याचा विचार करत राहतात, अशा लोकांसाठी समाज म्हणजे माणसं नाहीत, ते एक कोर्ट आहे जिथे ते कायम आरोपी असतात आणि भीतीत जगतात. ते स्वतःला नाही तर समाजाला खुश करत जगतात आणि शेवटी थकतात, रिते होतात, पण समाधानी कधीच होत नाहीत. जे राग आणि सूड घेऊन जगत असतात. पूर्वी कुणीतरी वाईट केले हे मनात ठेवून बसले. आठवण, दुखावणं, सूड हेच त्यांचं अन्न झालंय. अशा मनात आनंद टिकत नाही, कारण जेवढं सूड तेवढं दुःख. क्षमा करणं शिकलं नाही तर शांतता मिळत नाही. जे पैसा म्हणजे जीवन समजतात. पैसा महत्त्वाचा आहे, पण सगळंच नव्हे. आयुष्याचा आनंद नात्यांमध्ये, अनुभवांमध्ये, लहान क्षणांमध्ये दडलाय. ते लक्षात न घेताच हे लोक फक्त कमवण्यात गुंततात. त्यांना लक्षातच येत नाही की आयुष्य घालवत असताना हे आयुष्यच हरवत आहेत. जे स्वतःवर प्रेम करत नाहीत. स्वतःला कमी लेखणं, सतत स्वतःला दोष देणं, हे सगळं एक खोल जखम बनतं आणि अशा जखमांवर जगातला कुठलाही आनंद लावता येत नाही. स्वतःवर प्रेम करायला शिका, हे आनंदाचं पहिलं पाऊल आहे. आयुष्य सुंदर आहे, आयुष्य सुंदर आहे, फक्त त्याच्याकडे बघायची दृष्टी असायला हवी. आनंद बाहेर नाही, आनंद बाहेर नाही, तो आपल्या विचारांमध्ये लपलेला आहे. मनात तक्रार असेल तर जग कितीही चांगलं असो, वाईटच वाटतं. पण मनात कृतज्ञता असेल तर साधं आयुष्यही स्वर्गासारखं भासतं.